दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. निवडणूक जवळ आली की अनेक राजकीय नेते विकास कामांचे आश्वासने देतात आणि निवडणूक झाली की आश्वासने विसरून जातात. असाच काहीसा प्रकार नाशिकच्या अंजनेरी गावातून उघडकीस आलाय. खासदार हेमंत गोडसे यांनी अंजनेरी हे गाव दत्तक घेतले, गावात विकास कामे करण्याची आश्वासने दिलीत, निवडणूक झाली आणि खासदार गोडसे आश्वासने विसरले. यामुळे गावकरी संताप व्यक्त करतायत. गेल्या अनेक वर्षापासून गावकरी अनेक समस्यांनी त्रस्त झालेत. गावात ना रस्ते नीट आहेत ना पाण्याची सुविधा. खासदार गोडसे यांनी विकास कामाच्या नावाखाली एकही काम केले नसल्याचा आरोप यावेळी गावकऱ्यांनी केलाय. दरम्यान आता इथून पुढे जो काम करेल त्यांनाच आम्ही मतदान करू असा इशारा यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिकांनी दिलाय.
वर्ष झाले गडावर आ- अंजनेरी पर्वतावर काही विकास नाही, काही नाही. हे समजे कार भाडं करून टाक, काहीच रस्त्याची व्यवस्था नाही, काही येतच नाही. तो डायरेक्ट पाच वर्षातूनच येतो एकदा.
पण त्यांनी तर अंजनेरी गाव दत्तक घेतलेलं होतं ना.
दत्तक घेव गाव भरपूर गाव द घेऊन दत्तक कितीच वर्ष झाले, पण तो इक- येतच नाही. तो म्हणतो मी गाव अंजनेरी गाव दत्तक घेतलं, फक्त नाव गाव नावापुरती गाव दत्तक घेतलंय, काही विकास नाही करेल त्यांनी. आता इथं आमच्या जा आई वडिलांपासून पूर्वीपासून आम्ही राहतो इथं, आमचं मतदान स्वतः चालू आहे. आम्ही आता हे आम्ही काम शोधू राहिलो, हे व- नाशिकपर्यंत कामाला शो खासदारच्या निधीतून एक काम येईल ना गावामध्ये.
अरे अरे अरे.
काय करायचं आहे, काहीच विकास नाही करेल. नाही का नावाला खासदार आहे, बाकी काही गावा गावामध्ये काही कार्य करीत नाही.
एक काय म्हणता, गावाचा विकास कसा झालाय? तुमच्या खासदारांनी काय काय कामं केले?
खासदारांनी काही केलं, खासदाराचं नाव नाही, गाव नाही, रेकॉर्ड नाही, काही नाही, बोर्ड नाही, लेबर नाही, बॅनर नाही, पाट्या नाही.
परंतु असं एकंदरीत म्हटलं जातं खासदार गोडसे खूप कामं करतात, त्या संदर्भात काय सांगणार?
पुढे मग त्यांचं रेकॉर्ड काय आहे दिसतं काय तुम्हाला गावामध्ये? काय काम नाही. तुम्ही फिरतात ना, तुम्ही सर्वे केला ना, पुढे पाट्या बोर्ड दिसते का तुम्हाला?
ते गाव खासदारांनी दत्तक घेतलेलं आहे.
दत्तक घेतलं काय केलं ते दत्तक मेले, जे दत्तक घेतले ते मेले, ज्या ज्याने दत्तक घेतले ते आहे जिवंत. आई जिवंत आहे, मुलं म- मरून गेलेली. आई मुलांना पोचते ना, आई विचारते तुम्हाला काय पाहिजे भाऊ, काय तुम्हाला घेऊ, काय तुम्हाला अडचण आहे.
काय म्हणायचं म्हणजे नेमकं तुम्हाला काहीच कामं केलं नाही का मग?
आमच्या गावात कामं झालेले नाही, त्यांचं नाव नाही, रेकॉर्ड नाही, त्याच्यामुळे काम नाही केलं.
नावानेच ते त्यांनी कागदावर दिलेले, पण काम नाही ते.
पुन्हा?
फक्त ते मंदिरांचे दगड फोडले.
पुन्हा? हा गड कोणाचा? अंजनेरीचा का मुळेगावचा का कुशेगावचा का दहेगावचा का पळण्याचा का पदलवडीचा का कोणाचा गड कुठला?
अंजनेरी.
अंजनेरी. अंडा रोड कुठून कडे तर मुळेगाव.
मुळेगावकडूनच परवानगी घ्यायची का अंजनेरीला परवानगी घ्यायची? ते सांगतो ना, अंजनेरीत का परवानगी घ्यायला यायचं? मुळेगावकडून घ्यायला पाहिजे.
हे गावात रस्ते कोणी केले?
हे ते महसूल मधले पैसे येईल होते, ते आपल्या ग्रामपंचायतीला वर्ग झाले, त्याच्यातून ते रस्ते झाले. लोक आपण नाही त्याच्यातला ग्रामसेवकला काढाळी त्या टायमाला सरपंच त्यांनी तिथला ती रस्ते हे आमदार खासदाराच्या निधीतले नाही.
नेमकं आपण कुठल्या समस्येला सामोरे जात आहे आजपर्यंत?
हे जे रस्ते त्यांनी बा त्यांच्या ह्याच्यातून दाखवलेले कोणते हे गावामध्ये हे त्यांच्या ह्याच्यातून आमचं गाव महसूलमध्ये हे पैसे ग्रामपंचायतीला वर्ग झाले पस्तीस लाख रुपये, त्याच्यातून ते रस्ते केले.
अंतर्गत रस्ते.
मग त्यांनी ते कागदोपत्री त्यांच्या ह्याच्यात दाखवले, खासदाराच्या निधीतून झाले, खासदाराच्या निधीतून झालेलेच नाही. गावकीचे जे डांबरीकरण रस्ते
नेमकं खासदाराचं एक एखादं काम तरी सांगा ना, असं झालं.
झालेलंच नाही.
एखादं फक्त ते दगड फोडेल ते दाखवायचं.
सांगायचं काय?
दुसरं कामच नाही ना काही.
अर्धवट काम.
दगड फोडेल म्हणजे कसं?
ते ते मंदिराला तिथे दगड आणून ते का- काटेल कुटेल बाकी दुसरं
कोण कोणते
जैन मंदिर, जैन मंदिर.
जैन मंदिर, हे प्राचीन मंदिर आहे, दुसरं काम काय सांगायचं?
ते ते जैन मंदिरचं ते त्यांचं नाव आहे, गावाचा काही संबंध नाही.
म्हणजे एवढ्या दहा वर्षामध्ये एकच काम.
हा तेवढंच आहे. चला तुम्हाला ते दगड दाखवेल, बाकीचं काही
हो,
आता हे
आम्हाला आठवतच नाही
ते दगड आहे तिकडे
त्यांनी रस्त्याचे काम, हे असे काम राहते
ना काही.
चिरे चिरे पडले
का रस्ते?
आता
ते काढत. आता बोर्ड केव्हा लावला तुम्ही?
यांनी
दोन दिवस झाले, दोन दिवस झाले.
हा, रात्रीचा रात्रीचे बोर्ड लावला म्हणजे कोण लावायचं रात्रीचे बोर्ड?
आता दोन तीन दिवस झाले
म्हणजे काम करत नाही, फक्त बोर्ड लावते असं.
याचा अर्थ काय झालं?
असंच आहे.
बोर्ड लावायचे ते मी रात्री रात्र राहतो, कोणाला माहिती राहून लावून जातात, तुमच्या अर्थ काय झालं? आम्ही कामं केली दाखवायचे, गाव गाव मेलेले आहे का सांगायला?
काय ग्रामपंचायतीला काय बी दाखवते सदरच्यांना. बाकी हे रस्ते ना इथे महसूल निधीतून झाले, ते गावात पूर्ण कॉन्क्रिटीकरण झालेले, हे त्याच्या निधीतून नाही आहे.
हो,
त्यांनी कागदोपत्री दाखवले म्हणजे खडीकरण केलं, सिमेंटी कॉन्क्रिटीकरण सगळे ते
आता काय वाटतं मग तुम्हाला, आता खासदार बदलायला पाहिजे का नको?
बदला.
आम्ही काही सांगू शकत नाही. आम्हाला व्यक्ती, जो व्यक्ती काम करीत त्याला आम्ही मतदान करतो, बाकी काही सांगायचं नाही. एक नामधारी, बाकी सब दुकानदारी. बरोबर आहे?
काचे कामं केल्यात? हे मंदिराचे एवढे एस्टिमेट खाऊन घेते तर मंदिराचे बत्तीस का चौतीस कोटी रुपये होते ना त्याला, सोळा कोटी.
सोळा कोटी.
कोळीवाड्यात काही काम केलं का खासदारांनी?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
ते सदस्य होते बरं, तुम्ही सांगा कोण होते गावात.
हा, सदस्य होतो मी, सदस्य बी न दवाखान्यावर सदस्य बरं, सरकारी दवाखान्यावर.
बरं. दहा वर्षात हेमंत आप्पांनी काय काम दिलं तुम्हाला?
काहीच काम नाही दिलं.
नाही?
आता म्हणा पायऱ्यांचे कामं करू, गाडाचा विकास करू. आता एक दिवस हिरो होते ना, काचा विकास होते?
हां हां.
परत आता आपण मतदान करायचं नाही करायचं?
नाही नाही, आपल्याला थांबून सुद्धा देणार नाही आपल्या वरतात, करणारच नाही.
तुम्हाला कोण अपेक्षित आहे?
विश्वास का?
नवीन खासदार कोण अपेक्षित आहे तुम्हाला?
आपला दिनकर आना पाटील.
पहिली ते सातवी आहे.
ते खाली खाली उतरताना शॉर्ट घे.
पहिली ते सातवी जिल्हा.
वर्षापासून चाललंय पाईपलाईन आणि फिल्टर पाणी येईल, त्याचा अजून काही त्यांनी उल्लेख करून नाही दिला आम्हाला.
हे हो, एक वर्ष झाले खोदून ठेवलंय, पण त्याचा अजून काही पाण्याचा पत्ता नाही त्यांच्यावर.
पाईप लोकांनी चोरून नेले तिथे घराला लावली.
कुठल्या कुठल्या समस्या आहेत तुमच्याकडे आता सध्या?
पाणी फिल्टर पाणी.
पाण्याची जास्त फिल्टर पाण्याची जास्त आहे.
अ, कुठली शाळा आहे ती?
मराठी.
अ, कुठलं गाव आहे?
अंजनेरी.
तिथं तुम्हाला बसायला बेंच आहेत का?
हो.
कशी अ, शाळा कशी एकदम अ, जुनी आहे का नवीन बांधलेली आहे?
जुनी.
काय त्याचे कौलं तुटलेले आहे का?
नाही.
पत्रे
हो.
पत्रेचे ना?
पत्रे का कौल आहे?
पत्रे.
शिक्षक व्यवस्थित शिकवता का?
हो.
शाळा किती ठिकाणी भरते?
शाळा किती ठिकाणी भरते?
दोन.
दोन ठिकाणी भरते का शाळा?
हां.
कितवी ते कितवी शाळा इथं?
समस्या दादा आमच्या इथं आता वास्तविक हनुमान जन्मस्थान आहे, याचा विकास व्हायला लागत होता, पण जसा पाहिजे तसा काहीच झालेला नाही. हा रस्ता तर आता क- लांडे सरपंच झाले तेव्हा झालेला आहे हा रस्ता. तेव्हा जिल्हा परिषदला होते तेव्हा पहिला झाला, त्याच्यानंतर काही झालेले नाही. परत ते निवडून आले तेव्हा हा रस्ता झालेला नाही. तर आता अंजनेरीमध्ये विकास काही, आता ही टाकी बांधून ठेवलेली आहे, फिल्टर प्लॅन समोरच आहे बघा, अजून ते पाणी चालू झालेले नाही.
म्हणजे अ, हल्लीचे जे खासदार आहे त्यांनी काहीच काम केलेलं
काहीच काहीच केलेले नाही. आमच्या गावात तर काही केलेलं नाही.
परंतु एकंदरीत असं म्हण म्हणतात बुवा ह्या ठिकाणी अंजनेरी गाव त्यांनी दत्तक घेतलेलं होतं.
दत्तक घेतलेले ना, लहान पोर म्हणा दत्तक घेतलेले, पण विकास काय असेल तर बघा, तुम्हाला दिसत असेल. मी तर म्हणतो काही झालेले नाही.
आपल्या भागामध्ये कधी त्यांनी चक्कर मारली का?
आता माग पंधरा एक दिवस झाले एकदा आले होते.
कशासाठी?
ते मी नव्हतो त्या दिवशी घरी.
हा कॉन्क्रीट रस्ता कोणी केला?
हा लांडे साहेबांनीच केलेले आहे.
सरपंचांनी?
सरपंचांनी.
आम्ही ऐकतोय इथं की आमदार खोसकर साहेबांनी केलाय.
त्यांच्या निधीतून असेल ते माहिती नाही, पण त्यांच्या देखरेखीखाली तो झाला.
का खासदारांनी केलाय?
नाही नाही.
आता जे खासदारकीचं इलेक्शन लागेल त्या संदर्भात आपण कोणाला कोणाला पुन्हा एकदा मतदान करणार का गोडसेंना?
आता आम आम्ही तर करणार नाही, मी तर आजही लिहून देतो. नाही नाही, शाळेची दुरावस्था झालेली आहे, कारण चार ठिकाणी चार वर्ग भरतात, ते एकत्र जर झाली तर पोरांची अडअडचणी येण्या जाण्याचा त्रास वाचेल, शिवाय शिक्षणाला प्राधान्य मिळेल.
आता खासदारकीचं इलेक्शन लागणार आहे, आपण कुठल्या उमेदवाराला अ, निवडून आणून देऊ शकता?
आम्ही तर जुन्या उमेदवाराला मतदान करणार आहे, जो कोणी नवीन येईल त्यालाच मतदान करू.
त्यापैकी कुणाचं नाव काय?
आता दिनकर अण्णा तर म्हणतात बा, दिनकर अण्णाचे चार पाच चक्करे झाले आमच्या इथं, आणि काही कार्यक्रम असला तर तो माणूस आहेच.
त्याचबरोबर तरुणांपुढे सध्या रोजगार हा मोठा प्रश्न येऊन ठेपलाय. त्यातच अंजनेरी येथील तरुणांना रोजगारासाठी बाहेरगावी जावी लागत असल्याचे खंत देखील गावकऱ्यांनी बोलून दाखवले. खासदार हेमंत गोडसे त्यांनी फक्त निवडणुकीपुरताच आश्वासने दिली आणि नंतर गावाकडे ढुंकूनही न पाहिल्याने गावकरी संताप व्यक्त करतायत. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, nashik.